नमस्कार. Edelweiss mid cap फंडचा दहा वर्षातील आपण आत्तापर्यंतचा आणि कमीत कमी दहा वर्षाचा आपण त्याचा परफॉर्मन्स पाहूया. जर तुम्ही आजच्या डेटला बारा लाख investment केले असते तर सदतीस लाख इन्व्हेस्ट तुमचे पोर्टफोलिओ बनला असता. तर चला पाहूया, दहा वर्षाचा परफॉर्म पाहूया, दीर्घकालीन परफॉर्मन्स पाहूया. दहा वर्षाचा सी जी आर, दहा वर्षाचा वार्षिक परतावा सी ए जी आर सुमारे अठरा पॉईंट झिरो पर्सेंट, जे nifty मिड कॅप एकशे पन्नास टी आर एच्या अठरा पॉईंट सहा टक्केपेक्षा थोडा कमी आहे. पंधरा वर्षाचा सी ए जी आर सुमारे एकोणीस पॉईंट एक, म्हणजेच दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीसपर्यंतचा, जे कॅटेगरीमधील सी ए सरासरी सोळा पॉईंट नऊ टक्केपेक्षा जास्त आहे. एक्सेप्शनल पासून दोन हजार सातला हा स्टॉ म्युच्युअल फंड चालू झाला आहे, तेव्हापासून चौदा पॉईंट पंचवीस टक्के दिलेला आहे सी ए जी आर. फंडची सुरुवातीपासूनच आपण म्हणू शकतो की स्थिर वाढ दिसत आहे. वार्षिक आणि रोलिंग परफॉर्मन्स पाहूया आपण. बघा, फिनकॅश या कंपनीमार्फत आकडेवारी जाहीर केलेली आहे दोन हजार वीस ते पंचवीस. दोन हजार पंधरा दोन टक्के होता, सोळाला बावन्न टक्के दिला मित्रांनो, सतराला मायनस होता, अठराला पाच होता, दोन एकोणीसला सव्वीस पॉईंट होता, दोन हजार वीसला पन्नास टक्के दिलेला आहे, वार्षिक आहे हा. तर दोन हजार चोवीस पंचवीसला वर्षांतर्गत पंधरा ते सोळा टक्के आत्तापर्यंत आलेला आहे. गेल्या वर्षी अडोतीस पॉईंट नऊ दिलेला आहे. हे दर्शवते की दरवर्षी चढ उतार असतानाही ह्या म्युच्युअल फंडचा दीर्घकालीन वाढ जपली आहे मित्रांनो. आता median rolling return over ten years Edelweiss mid cap बावीस पॉईंट शून्य दोन पर्सेंट आहे. म्हणजेच काय आहे बघा तुम्ही की दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आज चौदा फंडपैकी हे पाच फंड असे आहेत की ते जे रिटर्न चांगले आहेत, त्याच्यामध्ये हा फंड एक येतो. ही माहिती अशी दर्शवते की एडलविसचा फंड दीर्घकालीन रोलिंग परफॉर्मन्समध्ये सुद्धा वरची कामगिरी केलेली आहे त्यांनी. एस आय पीचा परतावा पाहू आपण दहा वर्षाच्या कालावधीमध्ये. बघा तुम्ही मनी कंट्रोलच्या वेबसाईटनुसार त्याने रिसर्च केल्यानुसार एस आय पी एक हजारच्या मननुसार आपण पाहूया. पहा, एक वर्षात तेरा पॉईंट तीन टक्के म्हणजे बारा हजारचे बारा हजार आठशे अडतीस असे काहीतरी होतात. दुसऱ्या वर्षाला पंचवीस टक्के दिले मित्रांनो, तिसऱ्या वर्षाला सत्तावीस टक्के दिलेत, पाच वर्षाला सत्तावीस पॉईंट एक टक्का दिला. दहा वर्षाचे एस आय बघा एकवीस पॉईंट पाच टक्के रिटर्न दिलेला आहे वार्षिक. म्हणजे जवळजवळ एक वर्षाच्या कालावधीमध्ये एवढं होतं तर दहा वर्षामध्ये किती होतं हे तुम्ही जाणून घ्या. म्हणजेच या एस आय पीच्या पर दहा वर्षात सी एच आर एकवीस टक्के दाखवला, जो उत्कृष्ट प्रमाणात आहे.
जोखीम प्रमाण बघा, स्टँडर्ड डेव्हिएशन दाखवले सोळा पॉईंट साठ टक्के, शार्प रेशो दाखवलं एक पॉईंट एकोणतीस टक्के, बेटा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के आणि ॲक्टिव्ह शेअर बघा छप्पन पॉईंट आठ टक्के. उच्च अस्थिरता असतानाही रिस्क रिवॉर्ड चांगला आहे. जोखीम रूप झपाटलेले असले तरी व्यवस्थापनद्वारे नियंत्रण आहे ह्याच्यावरती. समुदायातील मत म्हणजे पब्लिक काय म्हणतं. सॉलिड रोलिंग रिटर्न आहे, लोवेस्ट एक्सपेन्स रेशो आहे पॉईंट एक्केचाळीस पर्सेंट आहे फक्त lowest. Edelweiss Mid Cap Company has phenomenal return. Everything about this fund is nice. It rarely I seen someone who is investing in it. म्हणजे ह्या पब्लिकचं मत आहे. हे स्पष्ट मत करतात की अनुभवी गुंतवणूकदार त्याच्या परफॉर्मन्स आणि कॉस्ट इफिशियन्सीनुसार चांगला विश्वास दाखवतात. बदल व स्कीम निर्देशिका बघा तुम्ही. फंड दोन हजार सोळापर्यंत मिड आणि स्मॉल कॅप म्हणून नियंत्रित होता. दोन हजार अठरापासून फक्त मिड कॅप म्हणून पुनर्मित आहे. त्यामुळे आध्यात्मिक तुलनांसाठी दोन हजार अठरा नंतरचे डेटा अधिक विश्वसनीय आहे, कारण फक्त मिड कॅप फंड आहे आता, स्मॉल कॅप त्यातून नाही आहे. फंड मॅनेजर बदललेत. साहिल शाह होता, त्रिफट भट्टाचार्य आला, राज करोडे आला, ध्रुव भट्टाचार्य आला, सध्या भटी आला दोन हजार चोवीसला. तरी टीम आणि स्ट्रॅटर्जी कायम राहिली आहे. तर सारांश बघा, दहा वर्षाचा वर्डिक बघा. बाब काय आहे, दहा इयरचा सी ए जी आर अठरा पर्सेंट म्हणजे बेंचमार्कपेक्षा थोडा कमी आहे. रोलिंग रिटर्न सगळ्यात जास्त आहे बावीस टक्के. S I P C A G R बघा एकवीस पॉईंट पाच टक्के. जोखीम काय उच्च परंतु शार्प आणि बीटा नियंत्रित आहे. कम्युनिटी बिलीफ काय, मजबूत विश्वास आहे, कमी खर्च आहे, गुणवत्ता उच्च गुणवत्ता आहे. दोन हजार अठरा नंतर कामगिरी विश्वास ठेवावा असा आहे. निष्कर्ष बघा, Edelweiss mid cap fund दोन हजार पंधरा ते पंचवीस दरम्यान मजबूत कामगिरी, उत्कृष्ट एस आय पी परतावे, वापर मजबूतांसह सावध पण प्रगत गुंतवणूकदारासाठी एक उत्कृष्ट विकल्प ठरलेला आहे. तुमची पुढील योजना काय असू शकते बघा तुम्ही. कालावधी कितीचा ठेवायचा आहे, पाच ते दहा वर्ष असल्यास एस आय पी किंवा लहान लहान रक्कम लमसममध्ये गुंतवू शकता. जोखीम काय, लार्ज कॅप वा फ्लेक्सी कॅप सोडून पोर्टफोलिओ संतुलित करणे चांगले आहे. धन्यवाद मित्रांनो.